मुंबईत आदिवासी आमदारांची महत्त्वपूर्ण बैठक. बंजारा समाजामुळे आदिवासींचे नुकसान होऊ देणार नाही, मंत्री झिरवाळ. मुंबई येथे काल आदिवासी समाजाच्या हक्क आणि आरक्षणाच्या प्रश्नांवर राज्यातील सर्व आदिवासी आमदार आणि पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ तसेच माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित व इतर आदिवासी आमदार उपस्थित होते. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी आरक्षणात समाविष्ट करण्याच्या हालचालींमुळे आदिवासी समाजात असंतोष निर्माण झाला आहे. तसेच पेसा, बिंदू नियमावली, खाजगीकरण व आदिवासी जमिनीविषयी बेकायदेशीर जी आर व इतर गंभीर विषय घेऊन आदिवासींच्या आरक्षणावर आणि हक्कावर गदा येईल या भीतीने आदिवासी समाजातील नेते व संघटनांनी एकत्र येत या विषयावर ठाम भूमिका घेतली. बैठकीत नेत्यांनी सरकारकडे स्पष्ट मागणी केली की आदिवासी समाजाच्या आरक्षणाला कोणत्याही परिस्थितीत धक्का लागू नये. यावर प्रतिक्रिया देताना मंत्री नरहरी झिरवाळ यांनी ठाम आश्वासन दिले की बंजारा समाजामुळे आदिवासींचे नुकसान होऊ देणार नाही, आदिवासींच्या आरक्षणाला व हक्कांना धक्का लागणार नाही. या आश्वासनामुळे आदिवासी आमदार आणि पदाधिकारी काही प्रमाणात समाधानी झाले असून पुढील काळात सरकारकडून योग्य ती कारवाई होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. आदिवासी समाजाशी संबंधित हा प्रश्न अतिशय संवेदनशील असल्यामुळे सरकार या विषयाचा गांभीर्याने विचार करत असल्याचेही बैठकीत स्पष्ट झाले. तसे न झाल्यास येणाऱ्या काळात संपूर्ण महाराष्ट्रातून आदिवासींचा व्यापक असा मोर्चा मुंबईच्या दिशेने काढण्याचा निर्णय या बैठकीत झालेला आहे. या बैठकीला राज्यातील सर्व आदिवासी आमदार उपस्थित होते.
बंजारा समाजाची जी मागणी समोर येते की आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासींमध्ये आमचा समावेश करा, अशी मागणी त्यांची जी असंविधानिक अशास्त्रीय मागणी समोर येते, त्याच्यावर विचार चर्चा विनिमय करण्यासाठी आज आदिवासी समाजाचे विश- महत्त्वाच्या सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी आणि आमचे लोकप्रतिनिधी, त्याच्यामध्ये सन्माननीय मंत्री महोदय झिरवाळ साहेब, माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित साहेब आणि अन्य आमदार जे महोदय जे आहेत आमचे सर्व सर्व ते मोठ्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि आज आमची चर्चा झाली की बंजारा समाज हा आदिवासी असण्याचे कोणतेही निकष पूर्ण करत नाही. ज्या गॅझेटियरचा, हैदराबाद गॅझेटियरचा ते आधार, मूलभूत आधार म्हणून ते मा-, मानू बघतात, त्या हैदराबाद गॅझेटियरमध्ये याच बंजारा समाजांचा उल्लेख हा भटक्या जमाती म्हणून आहे. त्यांना इतर शेतकरी जाती म्हणजे जमाती नाही, त्यांना शेती तर इतर शेतकरी जाती म्हटलेलं आहे, त्यांना अदर फार्मिंग कास्ट असं म्हटलेलं आहे, ट्राईब म्हटलेलं नाही. या हैदराबाद गॅझेटियरमध्येच अनेक विसंगती आहेत, त्याच्यामुळे हैदराबाद गॅझेटियर हा काही संदर्भ बिंदू होऊ शकत नाही बंजारांना एस टीमध्ये आरक्षण देण्याचा. त्याच्यामुळे आमचा आज या ठिकाणी चर्चा झाली की संपूर्ण महाराष्ट्रभर आमचे आंदोलनं होतील, आमचे मोर्चे होतील, आदिवासी समाजाचे मोर्चे आंदोलन होतील, त्याच्यामध्ये आमचे लोकप्रतिनिधी जे आहेत आदिवासी लोकप्रतिनिधी ते पूर्ण ताकदीने त्या मोर्चामध्ये उतरतील आणि एका अर्थाने एका मोठ्या प्रमाणात आम्ही सभागृहातली लढाई जी आहे सभागृहातली ती लढाई लढू, विधिमंडळातली लढाई लढू आणि समाज जो आहे तो रस्त्यावरची लढाई पुढे नेईल.
मिळावं. आजच्या बैठकीमध्ये कोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली आणि आदिवासी जसे बंजारा समाज आंदोलन करतोय तशा पद्धतीने आदिवासी समाजाचं काही एक मोठा मोर्चा कुठे होणार आहे का, त्या संदर्भातली काही चर्चा झाली का? काय?
आणि त्याला जोडून सर, काही लोकप्रतिनिधींनी सांगितलं की मुंबईत आता मोर्चा आपल्याला काढावा लागेल, या दृष्टीने बैठकीमध्ये पण सुद्धा चर्चा करण्यात आलेली आहे.
आज मुंबईमध्ये कसं चारच दिवसात हा सगळा बैठकीचं नियोजन त्या ठिकाणी पार पडत होतं, चर्चा होती, पण अगोदरच आम्ही डिक्लेअर केलं का आजची बैठक आहे, म्हणून आज अनेक लोकप्रतिनिधी आपल्याला इथं उपस्थिती जरी नसेल तर राज्यभरात जो अतिवृष्टीचा जो काही धुमाकूळ झाला आहे त्याच्यामुळे बरेचसे मग आदिवासी विकास मंत्री महोदय असतील किंवा काही आमदार आहेत, हे त्या भागातली नुकसानीची पाहणी आणि थोडासा समाजाला जनतेला दिलासा द्यावा या दृष्टीने सगळे सरकारमधले मंत्री आज वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी पाहणी किंवा पूर परिस्थितीची पाहणी करतात आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या संदर्भातली कार्यवाही करतात. आणि मग उरले सुरले आम्ही सगळेजण इथं थांबलो. त्यात मी स्वतः थोडंसं सगळ्यांना आव्हान केलं होतं का आपण बसू, आणि म्हणून मग मला जाता आलं नाही तरी मी उद्यापासून पुन्हा तो दौरा करणार आहे. आणि त्या माध्यमातून आज जी काही बैठक त्या ठिकाणी आयोजित केली तर जो बंजारा समाज कुठल्याच कायदेशीर आधार आधार नसताना फक्त आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासी घ्या, वेगवेगळे ठिकाणचे संदर्भ घालून त्या संदर्भाचं आउटपुट बिलकुल सुद्धा कायदेशीर किंवा संविधानिक नाहीत, तरीसुद्धा तो आग्रह ज्या पद्धतीनं मोर्चे आंदोलनाच्या माध्यमातून चालू आहे, तर आम्ही सुद्धा त्याच विचारात आपण सुद्धा कुठंतरी का ते कसे आदिवासी नाहीत आणि त्याचं अतिक्रमण असा अनेक समाज आदिवासींमध्ये येण्याचा प्रयत्न करतात. आम्ही कायदेशीररित्या मग ते संविधानिक असेल, सुप्रीम कोर्टाचा असेल किंवा सभागृहातला असेल, सरकारमधला असेल, त्याचे आम्ही कालही एक बैठक आमदार महोदयांची घेतली, त्याच्यात आदिवासी विकास मंत्र्यांनीच आम्हाला त्या ठिकाणी बोलवलं होतं. मग त्याला जोडून नोकर भरतीचा विषय आहे, अधिसंख्य पदं, आउटसोर्स किंवा आस्थापनेचा खर्च, असे वेगवेगळे विषय या ठिकाणी चर्चेला गेले. महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून सगळ्या विभागांमधून प्रमुख संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी आले होते. तरी आम्ही एक मर्यादा घालून दिली होती का जास्तीचं येण्यापेक्षा जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आपण अजून ह्या बैठका करायच्या आहे. एक समिती राज्यस्तरावर करणार आहोत आम्ही आणि जिल्ह्यांमध्ये अजून एक पॅरलल दुसरी समिती राहणार आहे का जे कायमस्वरूपी सामाजिक असतील किंवा विकासात्मक असतील, योजनेच्या संदर्भातला असेल, आर्थिक असेल, त्या संदर्भातल्या सगळी त्या कमिटीनं बैठका करून आणि ते वरिष्ठ स्तरावर, शासन स्तरावर ती मांडणी करायची आहे. म्हणून आम्ही बंजारा समाज किंवा इतर समाज जे आदिवासींमध्ये येऊ पाहतात त्याचं एक निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नावानं आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींनी दिले, तसं संघटनेच्या लोकांनी सुद्धा दिलं आहे. त्याच्यात काही सनदी सेवानिवृत्त अधिकारी ज्यांचा अभ्यास त्याच्यातला आहे, मग ते सरकुंडे साहेब असतील, पोयाम साहेब असतील. पोयाम साहेबांचं आज काहीतरी अचानक दौरा असल्यामुळे तिथं त्यांना येता आलं नाही. पुरके साहेब असतील, अशी समाजातली जी जुनी जाणकार मंडळी आहे ती सुद्धा ह्याच्यात पुढच्या बैठकीला समाविष्ट होतील.
परंतु एक मोठं आंदोलन आदिवासी समाजाचं येत्या काळात मुंबईमध्ये होणार आहे का?
त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
ज्या पद्धतीने बंजारा समाज आक्रमक होतोय, रस्त्यावरती उतरतोय स्वतःच्या मागण्यांकरता, तर त्याच्यासाठी तुम्ही एकवटणार आहात का?
आम्ही तोही विचार आम्ही करतोय, पण सुरुवात आम्ही जिल्ह्यांमधून करतोय. जसं आता परवा दहा तारखेला काहीतरी यवतमाळला मोठ्या प्रमाणात, तीनला पालघर, तीनला पालघर, तीन तारखेला पालघर, सात तारखेला नंदुरबार, नाशिकला आता परवा एक पंचायत, परवा सव्वीस तारखेला ह्याच्यात आहे नाशिकमध्ये, सहा तारखेला पुण्याला आहे काय, असे वेगवेगळ्या तारखा आणि तिथं आम्ही सुद्धा ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी आम्ही सगळेजण जाणार आहोत.
परंतु हा जाणून बुजून हा सगळा जातीय तणाव जो आहे तो वाढवला जातोय का सध्या राज्यामध्ये? कारण की मराठा विरुद्ध ओबीसी, बंजारा विरुद्ध इथे आदिवासी, अशा पद्धतीनं जी काही जी काही ताणतणावाची परिस्थिती आहे, हे काय जाणून बुजून होतंय का? मागणी मागणी होताना पाहायला मिळते.
मागणी करणाऱ्यांना वाटतं का बाबा जसं आता कुणबी, मराठा, ओबीसी असं जे काही चाललंय त्याच्यात काही अंशी ते सक्सेस झाले असतील म्हणून हे सगळेजण करू पाहतात. परंतु ते आलं आणि हे एस टी किंवा एस सीत, आता एस सीत सुद्धा काहींचं म्हणणं आहे का एस सीत आम्हाला घ्या, पण ते संविधानानं जे काही ठरवून दिलेली चाकोरी आहे त्याच्या बाहेर ते जाऊ शकत नाही. परंतु समाजाला एक जागृती म्हणून शांत बसूनही चालणार नाही, म्हणूनसाठी हा उठाव करणं आम्ही ठरवलं. धन्यवाद.